मंदिराच्या आमच्या मूर्त्याला कलर पण नवीन मारलेला आहे, तो खतरनाक दिसतो ना आता. ना पोरा घेतले साफसफाई करायला मस्त आतमधली. संबोक्स मसालेवाली. हा इकडे इकडे बघू शकता काय कशी आहे बा, हांडी भांडी घेऊन फिरतात बा. या काय या काय आहे? हा बघू शकता काहीच कशा घरच्या पिशव्या आणलेल्या, कसा काम आहे का. ओके गाईस, तर तुम्ही बघू शकता मंदिर साफसफाई करी घेतले पोरा आपले बारीक बारीक बघू शकता. आता दत्त जयंती आले, वरचा टेरेस साफ करी घेतले पहिले पोराचच सगळी ना तिकडे आद्या सगळी घेतले साफसफाई करीत. ओके गाईज, तर बारीकल्या पोरांची मेहनत चालू. आद्याने पाणी मारी घेतले इकडे.
लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब भी करो.
ओके गाईज, बघू शकता बा इकडे सगळी बारीकली पोरं जात आम्ही फक्त त्यांना ये बघ फुल मेहनत भाई, फुल मेहनत. ते बघ तिकडे पण बघा ए असती लागे लागे. हो इकडे बारीक पोऱ्या पण आपला मस्त फुल फुल मंदिर वरचा चमकवाचा आहे. ओके गाईस, तर पोरा मस्त अर्धी गेलेली घरात साफ करून मस्त. आता वरचा आमचा झालेला आहे साफ करून सगळा. राजा तिकडे करतो सगळं साफ. आता जाऊ खाली काय रे, पोरांची बेस्ट मेहनत रे.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
ओके गाईज, चला हे बघ. ओके गाईज, तर बघू शकता मंदिराच्या आमच्या मूर्त्याला कलर पण नवीन मारलेला आहे, तो खतरनाक दिसतो ना आता. ना पोरा घेतले साफसफाई करायला मस्त आतमधली असती रे. इकडे बाहेर पण घेतले मस्त साफसफाई करायला. ओके गाईज, तर आता झालेलं आहे पूर्ण मंदिर साफ. वाजले आता 11 वाजले. सगळा केलं साफ मस्त धुवून एकदम चकाचक. इकडे बाहेर पण घेतली झालेलं आहे क्लीन चकाचक. लास्टला आम्हीच राहिलेला आहे. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या व्हिडिओ तुमचा स्वागत आहे. ना ब्लॉग काय नाही असंच घेतला बनवीत ना. काल रात्री तुम्ही त्या व्हिडिओ बघले असतील, मंदिराची साफसफाई, दत्त जयंती आली आमची, तर पोरा घेतली साफसफाई करीत केला ब्लॉग चालू. पण पोरा एवढी मेहनत करी घेतले, बारीक बारीक पोरं होते तेवी घेतलेला बनवीत साफ नाही बनवीत बोलता साफसफाई करीत घेतली. तर चल बरं यांना ब्लॉगमध्ये घेऊ ब्लॉग. तर आता यांना मम्मी सना कल्याणला पण घेऊन जायचे, मसाला खपलेला आमचा मेन तर मसाला भाई ना. आता असा विचार केला 2-3 दिवसांनी एक ब्लॉग टाकीत जाऊ, बघू जमतं का नाही, ट्राय तर करूया. चलो गाईज, मग आता बघू कसा काय विषय. आता वाजल्यानंतर आपलं 12 वाजलं बाई, विषय हार्ड. 12 वाजल्यानंतर बघू नंतर येशील का? हे बघ आली आमची.
चला गाईज, बघूया कसा काय ब्लॉग, तुम्ही कंटिन्यू करा. चलो गाईज. ओके गाईज, चला आता निघलेलं मस्त कल्याणला जायला. नाही यांना सांगले लवकर निघाला, ते टाइम के वाजलेलं 2:30. आता मस्त झोपलो तुम्ही. ह्या ना आता ना टाइम जास्ती केला तिकडे. या ना तशीच गाडी टाकता नंतर मला भाड्यावर जायचं. मी सांगतो लवकर निघाला, नाही लेटच निघायचं. तर वाजले आता आले शकूनायला आणायला. आता शकूनाई निघली का नाही तर चला गाईस, त्यांना घेऊ शकूनायला, निघू मग डायरेक्ट कल्याणला. काही झालेली 2:30 वाजले ना. ओके गाईस, तर सकुनाला सोडायला बघू शकते. ते पलाली बघा किती जण सोडायला आलेले आहेत. <laughs> पलाली सकली फिरायला चालली तू आवडी जण सोडायला आली.
टोपा कशाला तुला?
चला.
काय मोठाली
ओके गाईस, चला आता शकुनाला घेतलेलं आहे, जाऊ पटकन.
रोजची तर ती पितळेची चांगली का?
खरंच जाम टाइम झाला. बघू आता कसा काय विषय होतो. खरंच काय बोलशील आता?
जुनी लोक नाही, ते देवळांचा आजा होता, एक बी भांडा स्टीलचा नाही. अख्खी पितळेची, तांब्याची पितळेची.
चला जाऊ बघू आता.
ही गाडी कशी
ओके गाईस, तर चला आता फायनली पोहोचले आहे कल्याणला. मसाला घ्यायला उतरल्यान.
कल्याणला पोहोचलो, कल्याणला.
हा उतरा. गाडी होता कुठेतरी इथं, मग बघू येऊ इकडे परत. ऐसा मसाला रे. ओके गाईस, तर काय बोलून फायदा नाही, आमच्या बायांना मिरच्या पसंत नाहीत. सहा पाच तर दुकानं फिरलेलो आहो, सहाव्या दुकानं आलेलं आहे, मिरची पण पसंत नाही. नाही यांचा सोनारासारखा भावारच चालले मिरच्यांना. काय बोलशील तू? बघ जा आता बघा मिरच्या.
काय
या जर बेस्ट क्वालिटी वाटतं. हा
दुकानात सामान भरायला.
मग घ्या काही मिरच्या घ्यायला. ओके गाईस, तर चला आता घेतलेला फायनली मसाला. इथंच घेतलाय, दुकानावरती घेतलेला मसाला. भारी घेतले मसाला. हा काय इथं पसंत पडलेलं आहे त्यांना ना, बिनकामी बरोबर आले नाही. ओके गाईस, चला आता गाडी घेऊन आपली. मी गाडी लावली तिकडं सोनारांच्या इकडं, तिथल्या गाडी घेऊन आपली. मी येऊ का गाडी घेऊन?
नको थांब, मग तुला किती टाइम लागेल तुला? अजून किती वाजले?
किती वाजले म्हणजे वाजले. संबोक्सा मसालेवाली. हा इकडे इकडे संबोक्सा मसालेवाली. हो चालता का? बघू शकता काहीच कशी आहे बा, हांडी भांडी जेवण फिरता ते बा. या काय आहे या काय आहे?
भंगार.
हा खरंच बाबा.
चला रे पुढं पुढे झाला आता.
चला हे बा.
अरे तू नको हात लावू.
चला बघू शकता, फिरा अख्खे मार्केट फिरा. ओके गाईस, बघू शकता पितलेची भांडी घेतलेली आहे, नावरी भांडी देऊन तुम्ही बघले असं निघत आहे का? आमची आहेत का तुमची नाही? तुझ्या जवळ जेवण ठेवलेलं नाही. दोन आली टोपा. पैसे भरले त्यांना किती भरले?
1200 भरले.
1200 रुपये भरलेले आहेत आणि भांडी पण घेतलेली आहेत. फुल शॉपिंग झालेली आहे. अजून डीमार्टला जायचं आता, अजून डीमार्टला सामान भरायचं. चला तर जाऊ डीमार्टला.
पहिली डोकऱ्यांचा संसार म्हणजे नुसता पित्तलला तांबा, स्टील कसा बघायला नव्हता.
चला डीमार्टला जाऊ. ओके गाईस, चला आलेला आता मस्त डीमार्टला. पटापट सामान घेऊन निघू. हा मा भाड्यावर जायला टाइम, दुसरा काही विषय नाही. करा बॅगी जमा. चला काय जाऊ आता, पटापट सामान घेऊ. संबोक्साची फुल शॉपिंग चालू. संबोक्सा काय घेतले इकडे ट्रॉली भाई. सकने कसा काम आहे या, बरोबर आहे का? हा डोक्याच्या बाहेर आहे तुझ्या
आपल्याला काही डोक्या बाहेर.
ट्रॉली. आमचा किराणा सामान जास्त कमीच आहे जरा, बराचा स्टॉक. ए गाडी ठोकत ये इकडे ट्रॉली शॉपिंग कंपात चाल, कंपात पाहिजे तुला. निकालो निकालो सामान. बघू शकता काहीच पैसे वाचवलेले आहे ना आमचं. घरच्या पिशवी घेऊन आले त्या. लेडीज का दिमाग is very expensive दिमाग. पैसे वाचलेला. तिथं मग काय चालले? काय नाही घेतलं बाई? काय घेतले दाखव. पैसा काहीच पैसा आहे पैसा. बघू शकता काहीच कशा घरच्या पिशव्या आणलेल्या. कसा काम आहे का?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
थंड्यावर 27 रुपये वाचलं. आपलीकडे 100 रुपयाला भेटतंय, नाही ते कितीला? 63 रुपयाला थंडा खाऊ विषय. चला यो दाखवा, नाही तर देणार नाही आपल्याला सामान. चलो गाईस. हा हा ओके गाईस, तर काही खाल्ला पिल्ला नाही माहित. आता खातो पिझ्झा. नाही मग घेतला नाही का पिझ्झा खायला थांबलेले आहेत मस्त आता.
माझा नाही जेवणी घरांना आमच्या घरांची बिबट्या
खाऊ पिझ्झा ना मग निघू इथल्या. 10 मिनिटांनी ऑर्डर येईल आपली मस्त. खाऊ पिझ्झा ना मग जाऊया. ओके गाईस, चला आता मस्त डीमार्टला सामान पण घेऊन झालेलं. मस्त पिझ्झा घेतला त्यांना खायला. खायला काही भेटलाच नाही, नुसती घाई घाई झाली. अरे इकडे इकडे गाडी आहे आपली, इकडे गाडी आहे आपली. चला चलो गाईज, जाऊ आता डायरेक्ट घरी. घरीच खाऊ बघू कसा का नाही तर गाडी. ओके गाईज, चला पिझ्झा जरा गरम होतो, मग गाडीने खाल्लं. आता घरी चालू मस्त. हिला आले तोंडा गाव घालतं असं आहे बा. तर पिझ्झा खाऊ मस्त, पिझ्झा खाऊ मस्त ना. मग आता भाड्यावर टाइम पण झाला, 5 वाजा आले. आपल्याला 5:30ला पोहोचायचं कल्याणला. तर जाऊ बघू भाडा घेऊन येऊ. चलो गाईज. ओके गाईज, तर मस्त पिझ्झा खाऊन घेऊ. पिझ्झा एक नंबर असेल ना.
आमची मेथी भाजी नाही, बारीक मेथी.
काय रे, कसं काय तोराचं आहे? तोरून दे.
का?
तो काय नरम नरमच आहे काय? तुट नाही ना?
अरे तो ना तू तो
कुठे बघ.
कैसा गुंडा बनेगा रे.
कैसा गुंडा बनेगा रे.
बस
आईला रे.
कंजा आयला. गाईस चला आता मस्त पिझ्झा बिझ्झा खाऊन आता शकून घरी सोडायला आल्या नाही इथल्या जाता डायरेक्ट मी भाड्यावर कल्याणला. चला गाईस जाऊ. हा गाईतला काय सांगशील?
देवा. हा.
गाईतला काय सांगशील? स्माईल दे. हा हा हे चला गाईस जाऊ आता कल्याणला डायरेक्ट. फोन पण केलता, बघू आता काय विषय बाकीचा. चलो गाईज. ओके गाईज, ते बघू शकता आमचे मामाचे बंधू, तुम्ही यांना ओळखत असाल, रितेश मागे आलेले आहेत. आम्हाला आमच्याकडे थंडा घेऊन, मामाचा मसाला पाहिजे होतो, दिले जरा थंडा घेऊन आले बाई. ओके गाईज, ते बघू शकता दोन पेलवान आलेले आहेत आमचे, बघू शकता गाईज. बघ एक ती कुठं माई. ओके गाईज, तर जस्ट आले भाड्यावल्या, 8-9 आलेले घरी. तर दाखवलं तुम्हाला आमची एक माही. माई ए ती झोपली का पोर? काय कुठं ती पोर?
ठीक आहे, चांगली इकडे चले.
हे ग्रे बाबा या नलपट्ट्या बा भरल्या मग नलपट्ट्या. हे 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 हे
माई आली.
माई आले, दोन दादा आले आणि मोठे दादे.
तिकडे तेव्हा तेव्हा.
बघ रे ते नाही का विषय आड ओ उमनिया.
घरी पोचू पोचू नाही झाली तुम्ही.
चला काहीच आता जरा आंघोळ बिंघोळ करून घेता बाई, नंतर बघू काय विषय.
ओके गाईस, तर चला, जस्ट आता आंघोळ इंघोळ झालेली, मस्त फ्रेश झालेलं आहे. आपली दिवाबत्ती पण मस्त झालेली आहे. आता घेऊ मस्त जेवू. मम्मी जेव्हा वाढलं आपल्याला काल्याची आणि चपात्या. चलो गाईज, मस्त जेवून घेता, जेवला भेटूया. चलो गाईज. आता वोकल घाल घाल. त्यांची मम्मी पप्पा खायला नाही ते म्हणून दोन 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 बोटा, दोन दोन.
दोन दोन हात.
दोन दोन हात घालते. हा, खायला नाही ते का मम्मी पप्पा? आई अग्रे बघ. ओके गाईस, चला आजच्या ब्लॉगला आपण इथंच एंड करू. आता झोप आली जाम, आता ब्लॉग एडिट करता झोपता मस्त. ब्लॉगला आपण इथेच एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन झाला, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye guys.